साईराम मल्टीस्टेटचे अध्यक्ष साईनाथ परभणे यांना देखील अटक करावे या मागणीसाठी ठेवीदारांनी आज पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांना निवेदन दिले आहे. सदर निवेदन आज मंगळवार दिनांक 18 जून रोजी दुपारी 1 वाजता दिले आहे. यावेळी तात्काळ ज्याप्रमाणे ज्ञानराधा मल्टीस्टेटचे अध्यक्ष कुटे यांना अटक केले होते, त्याच पद्धतीने साईराम मल्टीस्टेटनेही फसवणूक केली आहे, त्यांना देखील अटक करावे अशी देखील मागणी यांनी केली आहे.
दिलं आहे.
आम्ही SP साहेबाला निवेदन दिलेलं आहे की कुटेला सुद्धा अटक केलेली आहे, परंतु SP साहेबाला हे सर्व कुटे साहेबांना ह्यांना अटक केलेली, परंतु बाकीचे जे कुणी आहे बँकेवाले ह्यांना कुणीच अटक केलेलं नाही. आणि आम्हाला आमच्या पाठीशी असं कुणी राहणार नाही. आम्ही गरीब व्यवस्थेमधून आलेलो आहात, परिस्थिती खूप गंभीर आहे आणि आमची लेकरं बाळं शिकत आहे, परंतु आम्हाला त्यांना कुणी रुपयाचं सहकार्य कुणी केलं नाही. आम्हाला असं आश्वासन देण्यात आलं, ते म्हणले आता ह्या महिन्यात पैसे देतो, पुढच्या महिन्यात पैसे देतो, पर अजून पैसे परत भेटले नाही. त्यांचे बंधूसुद्धा, बंधूकडे सुद्धा गेलो, त्यांचे बंधूसुद्धा आम्हाला म्हणले आम्ही ह्या महिन्यात पैसे देतो, त्या महिन्यात पैसे देतो, पर आम्ही करणार काय? परभणीचे बंधू त्यांचे स्टीलचं दुकान आहे आणि त्यांच्यापाशी जाऊन आलो तरी ते तसंच म्हणते, ते पण सुद्धा म्हणतात. त्यांचे कर्मचाऱ्यांना फोन लावला, त्यांचा कर्मचाऱ्याचा बी मोबाईल बंद आहे. असं करीत करीत आम्ही असं 2-3 महिने, 6, 7, 8 महिने झाले, आमचा पैसा आम्हाला मिळाला नाही. आणि आम्ही आता करावं काय, ह्याच्याशिवाय पर्याय राहिला नाही. एक तर पर्याय राहिला आहे आमचं SP साहेबाला मागणी केली की बाबा हे जे कुटे साहेबाला अटक केली तसंच आम्हाला आमची इच्छा आहे साईनाथ परभणीला सुद्धा अटक करावी, ही आमची विनंती आहे.
काय मागणी?
वर आमचा पैसा आम्हाला तत्काळ भेटावा आमची विनंती आहे. वर आम्हाला आता पर्याय उरला नाही, आम्हाला मृत्यूशिवाय पर्याय दिसत नाही. हे दखल आता SP साहेबांनी घ्यावा ही आमची विनंती आहे.